आमचे हे ड्रम तात्या हे झाले राशींचे मतदार खोटे मतदार बाहेरून आणून इथं खोटे मतदार ऍड करण्यासाठी सगळ्यात मोठा वापर कशाचा झाला असेल तर तो, तो आहे आधार कार्डचा आता डुप्लिकेट नाव मतदार नोंदणीसाठी जर आधा, आधार कार्ड हा मेन मुद्दा असेल तर त्याचा हेरफार कसा केला जातो हे मी आता तुम्हाला सर्वांना इथं दाखवतो आता काय उदाहरण घ्यायचं मतदार कर्ज जामखेड अतिशय चर्चेत असणारा मतदारसंघ अतिशय प्रामाणिक लोक किती पैसा किती ताकद वापरा पण विचाराबरोबर प्रामाणिकपणे राहणारे लोक म्हणजे या राज्यात तर कर्ज जामखेड आता चर्चेत आहे पण अख्ख्या जगात आता तो चर्चेत आलाय असं आपण समजूया मग एवढा चर्चेत आला कर्ज जामखेडमध्ये आता कोणाचं जा नाव आपण रजिस्टर करायचं कोणाचं करायचं तर या जगातला सगळ्यात ताकदवान माणूस म्हणजे कोण डोनाल्ड तात्या ट्रम्प तात्याचं नाव आपण माझ्या मतदारसंघामध्ये रजिस्टर करू कुठं करायचं राशींमध्ये करू तिथं देवीचं मंदिर आहे केलं का सुरू केलं का आता ही जी वेबसाईट असते ज्याचा वापर आता हे करणार आहे अशा अनेक वेबसाईट असतात त्या वेबसाईट चार दिवस चालतात बंद पडतात परत नवीन वेबसाईट काढली जाते दहा दिवस चालते बंद पडते मग अशा पद्धतीने काही वेबसाईट बंद चालू बंद चालू होतात त्याचा वापर केला जातो इलेक्शन संपलं की बंद करतात आम्हाला एक वेबसाईट तिथं आता सापडलेली आहे चालू झालं का आता याच्यामध्ये ही वेबसाईट आहे अशा अनेक वेबसाईट असतात त्या बंद चालू होतात आता ही वेबसाईट आता आम्हाला सापडली ती आम्ही शोधून काढली आमच्या चे जे काही तज्ञ आहेत सामाजिक कार्यकर्ते आता याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये राशीन या गावामध्ये ट्रम्प तात्याला आपण आता रजिस्टर करूया हे कसं केलं जातं हे तुम्ही समजून घ्या आणि याचा वापर धड दिव, दिवसा ढवळ्या या सरकारने तिथं केलेला आहे नाहीतर काही पॉवरफुल लोकांनी आता कुठलाही नंबर घ्या वन टू थ्री फोर फाय सिक्स सेव्हन एट नाईन टेन लेव्हन ट्वेल्व आधार कार्ड नंबर आपण टाकू टाकला आधार कार्ड नंबर ट्रम्प तात्या डोनाल्ड ट्रम्प तात्या ठीक आहे वडिलांचं नाव मला माहित नाही जे करू जे हाऊस नंबर माझा मतदारसंघात झिरो हाऊस नंबरवर अनेक लोक रजिस्टर आहेत झिरो करा नाही तर सेवन करा चला नॉट नॉट सेवन चला काय हरकत नाही गल्ली कुठलीही घ्या गल्ली काय म्हणायची हा पांढर सॉरी व्हाईट हाऊस नाही वापरायचा पांढरा बंगला पांढरा बंगला राशीन गोंधळलेली गल्ली महाराष्ट्र सिटी कर्जत पिनकोड टाका कुठला आहे उद्या वर चालू तो कुठलाही घेता येतो पण टाका कुठला आता खाली डेट ऑफ बर्थ काही टाका आता कोणा हा एकशे सत्तावीस एक पण दोनशे वर्षापूर्वीचा दाखवा बरं झाला हा एकोण अठराशे पंचवीस ब्रिटिश आले होते का तेव्हा माहीत जेंडर तुम्ही आता मी नाही ते सांगणार ते तुम्ही बघा ब ठीक आहे ते करा नाही ना बरोबर आहे पुढे काही उदाहरण दाखवतो तुम्हाला मेल फिमेलच ओके आता मराठी घ्या ना लँग्वेज ताते आहे ना मराठी मराठी अरे व सगळं मराठी झालं बघा पांढरा बंगला राशीन कर्जत महाराष्ट्र आणि पिनकोड पण खोटा सबमिट वीस रुपये भरावे लागतात ठीक आहे आम्ही फोटो टाका महाराष्ट्राचा आहे तर फेटा आलाच पाहिजे हा चला फेटा ओके सबमिट सबमिटेड आता प्रिंट झाला आधार कार्ड आधार कार्ड आता हे आधार कार्ड ट्रम्प तात्या राशीन मध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद इलेक्शन मध्ये मतदान करणार उमेदवार येऊ शकतात रिपब्लिकन पक्षाचे होतात त्या कुठल्या माहिती आमचे हे ट्रम्प तात्या हे झाले राशींचे मतदार कदाचित हे आयडी प्रूफ आहे हे फक्त बघितलं जातं सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते आता हा वेबसाईट आहे मी ओपनली तुम्हाला सर्वांना दाखवल्यानंतर कदाचित जे कुणी असेल ती वेबसाईट सुद्धा बंद करू शकतात अशा पद्धतीने अनेक वेबसाईटचा वापर केला आता ट्रम्प तात्या झाले आहेत आमचे मतदार राशींचे आता मी आधार कार्ड त्यांचं झाले मतदार झालेले आहेत कदाचित हे उभा सुद्धा राहू शकतात घराचा खोटा नंबर मेलचं फिमेल केलं बंगला कुठलाही टाकला कुठेही क्रॉस व्हेरिफिकेशन नाही आधार कार्ड नंबर सुद्धा डुप्लिकेट तिथं झालेला आपण सगळ्यांनी बघितला फक्त हे बघितलं जातं ना अधिकारी डोळे झाक पद्धतीने अशा पद्धतीने मतदान तिथं करून घेतात